नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, माणूस आज कितीही सुखी असला तरी जीवनात त्याला कमी अधिक प्रमाणात का होईना पण दुःख, वेदना, पश्चातापाला सामोरे जावे लागते. म्हणजेच शारीरिक, मानसिक वेदनेला सामोरे जावे लागते. मित्रांनो, आज मी आपल्यासमोर अशाच वेदना व्यक्त करणारी ही कविता आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजची कविता ऐकण्याआधी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ऐकूया मित्रांनो आजची कविता वेदना. दुःखाच्या पोटात जन्मतात वेदना, कोणी गपचूप सहन करतो, कोणी गपचूप सहन करतो तर कोणी रडतो ओरडतो वेदनेने. आयुष्यात सलतात वेदना शरीरालाही मनालाही. वेदना डोळ्यांनी दिसत नसल्या तरी आतल्या आत कमजोर करतात माणसाला, आतल्या आत कमजोर करतात माणसाला. पण औषधासारखे असतात बरं का काही सांत्वनाचे शब्द. मित्रांनो, काही औषधासारखे असतात काही सांत्वनाचे शब्द जे आधार देतात दुःखाने खचलेल्या मनाला, दुःखाने खचलेल्या माणसाला. जीवनात नाना प्रकारच्या असतात वेदना, नाना प्रकारच्या असतात वेदना, शारीरिक, मानसिक, प्राकृतिक. पण जेव्हा वेदना सहनशीलतेच्या पलीकडे जातात, सहनशीलतेच्या पलीकडे जातात तेव्हा अश्रूंच्या रूपाने नयनांतून निखळते वेदनेची गंगा, नयनांतून निखळते वेदनेची गंगा. शरीराच्या जखमा काळासोबत भरून जातात, शरीराच्या जखमा काळासोबत भरून जातात, त्या वेदनाही कमी होतात. पण मित्रांनो, अपमानास्पद विषारी शब्दांच्या जखमा ह्या कायम मनात सलत राहतात बरं का, कायम मनात सलत राहतात. कधी माणसालाही त्या झोप येऊ देत नाही, माणसालाही त्या झोप येऊ देत नाही. वेदना शारीरिक असो की मानसिक, वेदना छळतात मनालाही शरीरालाही. वेदनेचा विसर पडतो, वेदनेचा विसर पडतो जेव्हा माणसाला जवळची माणसं धीर देतात, धीर देतात, भेटतात आणि आपल्या चांगल्या आठवणींच्या प्रवाहात वाहून घेतात, वाहून घेतात. प्रवाहातील काही गोड शब्द त्यावेळेस अलिप्त ठेवतात माणसाला वेदनेपासून, त्यावेळेस ते अलिप्त ठेवतात माणसाला वेदनेपासून. दुःखातील वेदना कोणी गपचूप सहन करतो, कोणी गपचूप सहन करतो, कोणी रडतो ओरडतो, कोणी सांगतो आणि आपल्या वेदनांना आयुष्यात कमी करतो. वेदना सलतात आयुष्यात, शरीरालाही मनालाही कायम आतल्या आत. वेदना सलतात मनाला शरीरालाही कायम आतल्या आत. तर मित्रांनो, दुःखाच्या पोटात जन्मतात वेदना, दुःखाच्या पोटात जन्मतात वेदना आणि आठ मित्रमैत्रिणींच्या सहवासात वेदना विसरतात, वेदना विसरतात, विसरल्या जातात. तर मित्रांनो, आजची कविता आपल्याला आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.